नमस्कार मित्रांनो, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि म्हणजे बराच टाईम झालेला आहे, तरी पण ऊन कसं अगदी छान वाटत आहे बरं का. म्हणजे असं कितीही वेळ उन्हाला बसलं ना तर छानच वाटत आहे. उन्हाला बसल्यावर असं उठूच वाटत नाही, कारण थंडीच एवढी आहे पडलेली की जेवढा उन्हाला बसेल तेवढं छान वाटतंय. आणि बघा, मी तर उन्हालाच बसून जेवण पण करते, कारण फारच थंडी आहे बरं का. तर ही बघा, ही माझी मुलगी आहे. बघा कशी कशी बसलेली आहे. बाळा इकडे बघ, काय खायली ग तू? तू काय खायली?
पापड.
पापड खायली? पापड खायली?
खातो.
हां खा. तर बघा, ही भाकरी घेऊन बसलेली आहे खाण्यासाठी. आणि हे बघा, तिचा हा पसारा पडलेला आहे. खेळणे आहेत तिचे मित्रांनो, हे माझ्या मुलीचे खेळणे आहेत. आणि बघा, तुम्हाला मी आज आमचं गार्डन दाखवते. तर मित्रांनो, हे आमचं गार्डन आहे. बघा, इथं पपया पण किती लागलेले आहेत, भरपूर पपया लागलेल्या आहेत. हे आम्ही जांबाचं रोप पण लावलेलं आहे. आता बघू याला जांबा कधी लागतात ते. आणि हे बघा, कांदे पण लावलेले आहेत. तुम्हाला दिसत आहे का? मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा, इथं कोथिंबीर आणि वांगे पण लावलेले आहेत. हे बघा, हे आमचं छोटंसं गार्डन आहे बरं का मित्रांनो. तर आणि इथं चमकुरा पण आहे लावलेला. हा बघा, फारच छान प्रकारे चमकुरा आलेला आहे बरं का. आणि बराच पसारा पडलेला आहे मित्रांनो घरामध्ये. उन्हाला बसल्यावर कसं उन्हालाच बसू वाटते, थंडीमध्ये काही काम करू वाटत नाही. त्यामुळे म्हणलं सगळी कामे आज निवांतच करावी. तर बघा, मी तुम्हाला माझ्या मुलांची खेळणी दाखवते. घराच्या मागे खेळणी ठेवलेली आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा मुलाची सायकल आहे. हे बघा, पलीकडे गाडी आहे. हे बघा मित्रांनो, आता हा सगळा पसारा मला आवरून काढायचा आहे, पण थंडीमध्ये काही काम करू वाटत नाही बरं का मित्रांनो.
तर मित्रांनो, हे आमच्या घराच्या बाहेरचं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, ही रिकामी जागा आहे, म्हणजे प्लॉट आहे हे. हे बघा.
मम्मी, पाणी दे.
पाणी द्यायच्या? पाणी द्यायच्या? देते पाणी.
मम्मी, पाणी दे.
पाणी देऊ का?
दे.
देतो पाणी. तर मित्रांनो, चला, मला आता माझ्या मुलांना म्हणजे त्यांना जेवण करायचं आहे, त्यांना खाऊ घालते मी काहीतरी.
पाणी दे.
आणि त्यांना आंघोळी पण घालायची आहे, त्यांना जेवायचं आहे. तर असंच आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.